नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यांना आता हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक जिल्ह्यांना ऑरेंज तर अनेक जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. त्यामुळे पुढील 4 ते 5 दिवस राज्यातील पावसाची काय स्थिती असणार आहे, कोणत्या भागात काय अलर्ट देण्यात आलेला आहे, नेमकी मान्सूनची स्थिती काय असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये कोकण व घाट भागात काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस असणार आहे. तसेच राज्यामध्ये हलका मध्यम पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भ, मुंबई, ठाणे या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, त्याचबरोबर वाशिम, बुलढाणा, नांदेड या भागांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिक आणि ठाणे, मुंबई या संपूर्ण पट्ट्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये पालघर, पुण्याचा घाटमाथा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये हलका मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आज जारी करण्यात आलेला आहे. तर या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह आज मुसळधार पाऊस पडू शकतो असा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर तसेच राज्यामध्ये उद्या देखील विदर्भातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या भागांमध्ये उद्या पावसाची शक्यताही कमीच असणार आहे. तसेच ऑरेंज किंवा येलो अलर्ट कोणत्याही जिल्ह्यांना उद्या देण्यात आलेला नाही. मात्र रायगड, रत्नागिरी या कोकणातील 2 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट उद्यासुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तसेच पालघर, ठाणे, नाशिक घाटाचा पट्टा, पुण्याचा घाटमाथा, साताऱ्याचा घाट परिसर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा परिसर इथे सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यातील पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. तसेच पावसाचा खंड देखील हा कुठेही पाहायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजी अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.